की दोन हजार वीस पासून कोविड नंतर जी आहे आपल्याला आरोग्य व्यवस्था जी आहे ती भक्कम व्हावी यासाठी मी सातत्याने पाठपुरावा करत होतो. मी आज लढा हा उभा केलेला नाहीये. मी काही दिवसांपूर्वी इकडच्या स्थानिक नेत्यांकडून ऐकलं की आपल्या या नगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो. अरे जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर कधी केला जाईल? जेव्हा कधी जे आहे या हार्ट सारख्या, लिव्हर सारख्या आणि त्या ठिकाणी कॅन्सर सारख्या उपचारांवर जर उपचार होत असेल तरच जे आहे ते जर्मन टेक्नॉलॉजीचा उप-, उपयोग या ठिकाणी केला जाऊ शकतो. नाहीतर या जर्मन टेक्नॉलॉजीचा काय उपयोग या ठिकाणी जे आहे ते एका, या ठिकाणी स्थानिक शिल्पकारांना मी या ठिकाणी विचारू इच्छितो.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या शासकीय रुग्णालयात जर्मन टेक्नॉलॉजी आहे असा प्रचार सध्या होत आहे. तर ही नेमकी जर्मन टेक्नॉलॉजी कोणती हे पाहण्यासाठी युवासेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत वाशी रुग्णालयात भेट दिली. त्यावेळेस रुग्णालयातील इतर सोयी सुविधाबद्दल झालेल्या तक्रारी मुख्य अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देत त्यांना लेखी निवेदन दिले. सक्षम आरोग्य यंत्रणा सध्या कार्यरत नाही, लोकांचे हाल होत असताना जर्मन टेक्नॉलॉजीचा गाजावाजा कशासाठी केला जात आहे असा सवाल त्यांनी अधिकाऱ्यांना करत व्हेंटिलेटरवर असलेल्या आरोग्य यंत्रणा प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्याचे काम युवा सेनेच्या माध्यमातून करण्यात आले. नवी मुंबईच्या सर्वसामान्य जनतेला वेळेत योग्य उपचार मिळावे अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली.
नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या माध्यमातून जे आहे आमचे ठाणे लोकसभेचे अध्यक्ष ममितजी चौगुले यांच्या नेतृत्वामध्ये जे आहे आम्ही सर्व युवा सेनेची टीम जे आहे आरोग्य व्यवस्थेला घेऊन जे आहे आज जे नवी मुंबई महानगरपालिकेचे अधीक्षक आहेत डॉक्टर राजेश म्हात्रे यांना एक निवेदन दिलेलं आहे. आपल्या सर्वांना माहित असेल की नवी मुंबई शहर हे एकविसाव्या शतकातलं आधुनिक शहर आहे, परंतु आजही जे आहे या ठिकाणी अनेक सुविधांचा जो अभाव आहे. प्रामुख्याने आपल्याला आरोग्य व्यवस्थेच्या बाबतीत माहित असेल की नवी मुंबई महानगरपालिकेने कोट्यवधी रुपये खर्च केले, परंतु आजही वाशीसारख्या हॉस्पिटलमध्ये जे आहे सुविधांचा अभाव आहे. या ठिकाणी सर्व प्रकारचे ब्लड टेस्ट होत नाही, एम आर आयची सुविधा या ठिकाणी नाही आहे. त्याचसोबत जर कुठला मोठा एखादा आजार असेल तर त्या पेशंटला जे आहे मुंबई या ठिकाणी जे आहे इकडचे डॉक्टर पाठवण्याचं काम करतात. त्यातल्या त्याच आम्हाला दोन दिवसाआधी या ठिकाणी समजलं इकडचे जे कथित शिल्पकार आहेत त्यांनी अशी स्टेटमेंट दिली होती की या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये जर्मन टेक्नॉलॉजीचा जे आहे ऑपरेशन थिएटरमध्ये वापर केला जातो, परंतु या ठिकाणी जे आहे आम्ही जर्मन टेक्नॉलॉजीचा शोध घेतल्यास या ठिकाणी डॉक्टर राजेश म्हात्रे यांनी आम्हाला सांगितलं की ज्या गाईडलाईन्स ज्या आहेत आपल्याला हेल्थ मिनिस्ट्रीनी ज्या दिलेल्या आहेत त्याप्रमाणे जे आहेत जर्मन टेक्नॉलॉजीचे इक्विपमेंट जे आहेत ओटीमध्ये सर्व ठिकाणी जे आहेत ते उपलब्ध आहेत. म्हणजे नवी मुंबई काय असं विशेष नाही आहे की उपलब्ध आहेत, परंतु जर लंगसारख्या आजारावर किंवा हार्टसारख्या आजारावर किंवा ब्रेनसारख्या आजारावर जर उपचारच होत नसतील तर अशा जर्मन टेक्नॉलॉजीचा काय उपयोग, हा प्रश्न जो आहे इकडच्या कथित शिल्पकारांना मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विचारतो. आणि त्याच संदर्भात जे आहे आम्ही निवेदन जे आहेत इतर सुविधांना घेऊन आज या ठिकाणी अधीक्षक राजेश म्हात्रे यांना दिलेलं आहे. निश्चितपणे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसामध्ये ज्या बेसिक सुविधा आहेत त्या पुरवण्याचं काम जे आहे ते निश्चित येणाऱ्या काळामध्ये ते करणार आहे.
त्याचप्रमाणे युवा नेते ममित चौगुले यांनी देखील आरोग्य विभागाच्या ढिसाळ कारभारावर नाराजी व्यक्त केली.
आज अ, अनिकेत म्हात्रे अ, भाईच्या नेतृत्वात आमची काल चर्चा झाली. तर आज अ, महापालिकेचे आमचे अधिकारी म्हात्रे साहेब यांची भेट झाली. तर आज इथं युवा सेनेच्या माध्यमातून काही अनिकेत भाईंनी विषय मांड- मांडले. इथं जर्मन टेक्नॉलॉजी काहीतरी यूज केली जाते, तर तेच आज पाहण्यासाठी आम्ही आलेलो. तर म्हात्रे साहेबांशी बोलत असताना अ, महेश कुलकर्णी असेल, तर आम्ही काय चर्चा केली की आपल्याला वारंवार फोर्टिसला जायला लागतं, जसं न्यूरो सर्जन असतील तर न्यूरो रिलेटेड काय ऑपरेशनचे हे गोष्टी असेल आपल्याला फोर्टिसला जायला लागतं. आता प्रत्येक एमर्जन्सी टायमाला असं नाही की तिथं बेड अवेलेबल होतच. तर मी तेच आता डिस्कस करताना म्हात्रे साहेबांसोबत तेच सांगितलं की आपल्याला नेरूळचा जो अं, नव्याने हॉस्पिटल होणार आहे मंदा म्हात्रे, त्यासाठी प्रयत्नशील आहेतच. तर ते लवकरात लवकर झालं तर मला वाटतं हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. कारण की अं, जे न्यूरो फॅसिलिटी असेल, मला वाटतं आता आपल्या महापालिकेत एम आर I machine सुद्धा इथं उपलब्ध करण्यात आले, ते पण प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरला दिले. बऱ्याच काही अडचणी आहे, पण अं, आम्ही सगळे युवासेना टीमनी, अनिकेत भाई असेल, महेश असेल, आम्ही सगळ्यांनी निर्णय केला की या या विषयाला आमचे पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे, अं, या विषयावर आम्ही चर्चा करू आणि पुढील त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन अं, लवकरात लवकर आपले हे जे सगळे नवी मुंबईचे नागरिक आहे याच्यापासून त्यांना लाभ कसा होईल, फोर्टिसला जाण्याची गरज नसेल, कारण की एक आपलं स्व महापालिकेचं एक स्वतःचं एक हॉस्पिटल म्हणजे मेडिकल कॉलेज जे बोलतो ते असेल, याचा आम्ही प्रयत्न करू आणि पाठपुरावा करू साहेबांच्या माध्यमातून.